दोन्ही पाय असे याप्रमाणे समांतर ठेवायचे आहे आणि आपले हात हे लॉक करायचे आहे आणि आपल्याला थोडं वाकायचं आहे. वाकून आपल्याला पुन्हा याप्रमाणे यायचं आहे. पुन्हा पुन्हा इकडनं पूर्ण आपल्याला कमरेला ताण पडतो. 1 2 3 4. याप्रमाणे आपण नित्यनियमाने जर केलं आपल्या potachi charbi सुद्धा कमी होणार, कमरेला सुद्धा आपल्या स्ट्रेचिंग होणार आणि वाकताना त्रास होणार नाही. आणि जी अनावश्यक जी चरबी आहे आपल्या धंदाची ती सुद्धा आपली कमी आणि आपला मानसिक ताणही तो कमी होणार आहे. तुम्ही नित्यनियमाने जर हे जे तुम्ही जे प्रकार चार केलेले आहे ते तुम्ही नित्यनियमाने करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला कंटिन्यू जर तुम्ही केला तर तुम्हाला 15 दिवसामध्ये फरक मिळेल. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आता कडाक्याचं ऊन पडलेलं आहे, सगळ्यांनाच उष्णतेचा फार त्रास होतो. फॅन लावला तरी सुद्धा उष्णता अशी वाढत असते. आपल्या शरीराला थंडावा मिळावा यासाठी काय करत आहे, प्रथम तुम्हाला एक टिप्स सांगत आहे. आता प्रथम आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला नित्यनियमाने घरामध्ये आपल्याला शक्यतो करून आपल्या फ्रीजमधलं पाणी न पिता आपल्याला माठातलंच पाणी प्यायचं आहे. माठामध्ये आपल्याला एक प्रकारे वाळा भेटतो, तो वाळा आपण फ्रीज याच्यामध्ये टाकायचा आहे माठामध्ये, प्यायचं पाणी अवश्य तुम्ही प्या. आणि दुसरं असं, तो सब्जा बीज आहे, सब्जा ज्यांना फारच उष्णता वाढलेली असेल तर त्यांनी काय करायचं आहे, संध्याकाळी सब्जाचं बीज आहे संध्याकाळी आपण भिजत घालायचं आहे आणि सकाळी सकाळी ते त्याच्यामध्ये दूध टाकून त्याच्यामध्ये थोडीशी दोऱ्याची खडीसाखर थोडीशी टाकून ते तुम्ही प्राशन करायचं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला दिवसभर थंडावा तुमच्या शरीरामध्ये राहणार आहे. आणि शक्यतो करून तुम्ही पुदिन्याची चटणी आणि शक्यतो करून आपण दुसरा असं उष्ण पदार्थ घ्यायचे नाही, चहा कॉफी जास्त प्यायची नाही. आता तुम्हाला थंडावा मिळण्यासाठी आता मी तुम्हाला सांगत आहे काय करायचं आहे. आता आपण हे पहा, आपण जी आपली जीभ आहे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. जयश्री माने ताईंनी कमेंट केलेली आहे. नमस्कार तायडे, श्री स्वामी समर्थ. जयश्री माने ताईंनी केलेली आहे कमेंट. जयश्री माने ताईंनी नमस्कार कर.
नमस्कार, नमस्कार मॅडम.
श्री स्वामी समर्थ.
कसे आहात तुम्ही? तुम्ही सर्वजण ठीक आहात ना?
कुठून बोलताय?
आणि उष्णतेचा त्रास होऊ नये म्हणून तुम्ही हे आसने अवश्य तुम्ही करा. आता आपल्याला काय करायचं आहे, प्रथम आपल्याला ही जीभ जी आहे आपली,
कुठून बोलताय कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा.
हो, थंडावा मिळण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला प्रथम ही जीभ जी आहे आपली टाळूला आपल्याला फोल्ड करायची आहे आणि टाळूला टेकवायची आणि आपल्याला श्वास घ्यायचा आहे. आपल्याला बघा किती थंड वाटतं, आपलं म्हणजे हृदय एकदम थंड होतं. आणि दुसरं असं की याप्रमाणे
व्हिडिओला एक लाईक करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक करा. कुठून बोलताय ते देखील कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा.
आपल्याला दात फोल्ड, दात असे हे करून जिभेला याप्रमाणे करून आपल्याला आतमध्ये श्वास घ्यायचा, आपल्याला एकदम थंडावा वाटतो. आणि ज्या छोट्या छोट्या ज्या आपल्या धामणी म्हणजे जे रक्तवाहिन्या ज्या आहेत त्या आपल्या थंड होऊन आपल्या हृदयापर्यंत पोहोचवतात आणि आपलं हृदय सुद्धा असं थंड राहतं, उष्ण राहत नाही आणि पंपिंग चांगलं होत राहतं. त्याच्यामुळे आपण हे जरूर केलं पाहिजे. कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला थंड वाटतं की उष्ण वाटतं. आता दुसरं असं आपली जी जीभ आहे अशी याप्रमाणे अशी फोल्ड करायची आहे आणि श्वास घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही 5 मिनिटं तर करू शकता. आणि दुसरं जलक्रिया करायला
आता आपण करणार आहोत जलमुद्रा.
याप्रमाणे आपण आपले जे करंगी जे आहे ही जलमुद्रा आहे. हा इथे इथे फोल्ड करायचे, याप्रमाणे आपल्याला टच करायचे आहे आणि आपल्याला थंडावा वाटणार आहे. 5 मिनिटं तर केलं पाहिजे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. 5 जण लाईव्ह आलेले आहेत. कुठून बोलताय कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा.
तुम्ही हे अवश्य योगा करा. हे प्रकार केल्यानंतर आपल्या शरीरामध्ये थंडावा वाटेल. आणि तुम्ही कधीही बाहेर जाताना प्रथम आपल्याला थंड पाणी प्यायचं आहे. थंड पाणी पिऊन आपल्याला पांढरा कांदा जो आहे तो आपल्या पर्समध्ये ठेवायचा आहे किंवा ज्यांचं पॉकेट आहे त्याच्यामध्ये ठेवायचा आहे. म्हणजे उष्ण आपल्या हातामध्ये रुमालामध्ये जरी ठेवला तरी चालेल, कारण जे प्रखर उष्णता आहे तर ते आपल्याला त्या कांदा आपल्या जवळ ठेवल्यामुळे आपल्याला ते उष्णता लागत नाही. तुम्ही हे जरूर करा, जरूर आपण आजमा. आणि याप्रमाणे आपण जर केलं तर आपल्याला थंडावा हा वाटणार आहे. शक्यतो करून आपल्याला ज्वारीची भाकरी खायची आहे, ज्वारीची भाकरी खायची आहे. आणि आपल्याला जे आंबील असते कशा प्रकारे करायचे आहे, आपण ज्वारीचे जे आंबील आहे रात्री आपल्याला ज्वारीचं पीठ भिजत घालायचं आहे आणि सकाळी ते तुम्ही नाश्त्याला करू शकता. आपण ज्यावेळेस आपण नाश्ता करतो त्या आपल्याला ते प्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, ते आंबील जे आहे आपण शिजून घ्यायचं आहे, चांगलं हलवून घ्यायचं, गुळगुळे होऊन द्यायचे नाही. आणि ते थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे, 2 लसणाच्या कांड्या टाकून आपण ते बारीक करून त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि ते कडल्यानंतर आपल्याला ते थंड झाल्यानंतर त्याच्यात ताक टाकायचं आहे. आपल्याला ते ताक टाकून थोडं सैंधव मीठ टाकायचं आहे आणि तुम्ही ते पिऊन बघा. तुम्ही या प्रकारे जर तुम्ही केलं, मी कृती करून दाखवणार आहे, प्रॅक्टिकल करून दाखवणार आहे. आता संध्याकाळी मी आज पीठ भिजत घालणार आहे आणि तुम्हाला प्रॅक्टिकल करून दाखवणार आहे कशा प्रकारे. तुम्ही जे ही नित्यमाने रोज पिले, नाचणीचं सत्व, नाचणी जी आहे ती नाचणी धुवून सुकवून सावलीमध्ये ती दळून आणून त्याचं सुद्धा तुम्ही करू शकता. ज्वारीचा आणि नाचणीचा दोन्ही पण थंडावा आहे आणि नाचणीमध्ये कॅल्शियम पण असते आणि ज्वारीच्या भाकरीमध्ये मॅग्नेशियम असते, त्याच्यामुळे ते आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक आहे उन्हाळ्यामध्ये. तुम्ही हे जरूर करा. नमस्कार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. भेटूया आपण आता पुन्हा उद्या. श्री स्वामी समर्थ.